भारतात दररोज 1,50,000 टन घनकचरा तयार होत आहे. त्यापैकी निम्मा हूनही अधिक कचरा एकतर आयदर लँडफिल्समध्ये जातो किंवा तो लँडफिल्समध्ये पण पोहोचत नाही, तो इकडे तिकडे टाकला जातो.
पर्यावरण कायदे, त्यातल्या तरतुदी व सध्याची परिस्थिती याबद्दल मिनलजी यांनी आज व्याख्यान दिले.
लोकाभिमुख कायदे हे खरंच लोकाभिमुख राहिलेले आहेत की लोकविरोधी आहेत? त्या आहेत मीनल तत्पथी. मीनल तत्पथी आणि पर्यावरण चळवळ ही एक काय म्हणूयात सांगड आहे. पर्यावरणावरती काम करणाऱ्यांमध्ये हे नाव अर्थातच नवीन नाही आहे. कल्पवृक्ष ही जी पर्यावरणावरती काम करणारी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीची जी संस्था आहे, तर त्याच्या मीनलताई सदस्य आहेत आणि एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये त्यांचं पदव्युत्तर शिक्षणही त्यांनी घेतलं आहे आणि लॉसुद्धा त्यातच पूर्ण केलं आहे. आणि पर्यावरणाशी संबंधित जे विविध जे कायदे आहेत, म्हणजे वनहक्क कायदा असेल किंवा एकूणच कम्युनिटी कॉन्झर्वड एरियाज असतील, अशा सगळ्यामध्ये त्यांनी सातत्याने काम केलेलं आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या, म्हणजे राजस्थान असेल किंवा गुजरात असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या आदिवासी समुदायांबरोबर सुद्धा त्यांच्या हक्कांबाबत त्या जागरूकतेने काम करतात. विकास म्हणून आपण जो म्हणतो तो विकास हा पर्यावरणाची किंमत देऊनच व्हायला हवा का, हा प्रश्न विचारण्याचं जे काम पर्यावरणामध्ये काम करणारे जे गट सातत्याने विचारतायत त्याच्यामध्ये मीनल तत्पथी हे एक महत्त्वाचं नाव आहे. तर त्यांचं पण आपण स्वागत करूयात. आणि मी आपल्या लोकशाही उत्सव समितीच्या ज्या अनुभवी मैत्रीण आहेत स्नेहल नेने, त्यांना मी मीनलताईंचं स्वागत करण्यासाठी बोलवते.
मला असं वाटतं मी अजून थोडीशी निराशा करणार आहे सगळ्यांची, पण निराशा करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आम्ही काहीच लोक बघतोय जे खूप प्रयत्न करतायत ह्याच्याविषयी आणि असं पण दिसतंय की लोकांना माहीतच नाही आहे काय चाललंय पर्यावरणाचं घेऊन. कारण आपण झाडे लावणं ह्याच्याबद्दल खूप आजकाल विचार करतोय, पण काही खूप गंभीर गोष्टी चाललेल्या आहेत आणि खूप वर्ष चाललेल्या आहेत आणि ही सरकार थोडंसं त्याला पॉलिश करते. तर आपण बघू काय काय आहे. मुळातच आजच्या सत्रात मी काय बोलावं ह्याविषयी मी सीमाताईंशी बोलत होते आणि असं ठरलं की पर्यावरण कायदे आणि त्यांची आपली जी घटना आहे त्याच्यात ह्याची तरतूद काय आहे, काय त्याचा आधार आहे, विशेषतः जे एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट जे आपण खूप लोकांनी मध्ये कोविडमध्ये त्याचे अमेंडमेंट्स आले होते त्याबद्दल काय आहे, विकास आणि पर्यावरण ह्याची समतोल काय होत आहे का नाही होत आहे ह्याच्यावर थोडंसं चर्चा करायची आहे. पण जेव्हा मी माझे विचार मांडायला बसले तेव्हा माझं मन लोकशाही, कारण हा लोकशाही उत्सव आहे, ह्या कल्पनेकडे आणि पर्यावरणविषयी बोलताना त्याचा नेमका अर्थ काय होतो, लोकशाही आणि पर्यावरण ह्याचा अर्थ काय होतो याकडे सारखं आणि सारखं मला लक्ष द्यावंसं वाटलं. आणि मला हे पण माहिती आहे की पुणेकरांच्या समोर मी कायदे आणि कायद्यांमधली तरतुदी वगैरे काय आहेत ते तुम्ही स्वतः वाचू शकता आणि करत आहोत आपण एवढ्या दिवशी, एवढ्या वर्षी, म्हणून मी जास्त त्याच्यात जाणार नाही. पण ही लोकशाहीची प्रक्रिया पर्यावरण कायद्यात काय आहे आणि ती कशी हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न होत आहे त्याच्यावर मी थोडेसे माझे विचार आणि त्यातून उद्भवणारे काय माझे प्रश्न आहेत ते मला शेअर करायचे आहेत. ह्या सर्वांच्या आधी मी काही आकडेवारी शेअर करणार आहे, निराशावाली. तर भारतात दररोज 1,50,000 टन घनकचरा तयार होत आहे. त्यापैकी निम्मा हूनही अधिक कचरा एकतर आयदर लँडफिल्समध्ये जातो किंवा तो लँडफिल्समध्ये पण पोहोचत नाही, तो इकडे तिकडे टाकला जातो. आणि ह्याच्यात हजार्डस वेस्ट पण आहे. भारतात वायू प्रदूषणामुळे गमावलेल्या आयुष्याचा सरासरी कालावधी म्हणजे 4 वर्ष 11 महिने. जानेवारी ते ऑक्टोबर 2022 304 दिवस. या कालावधीत भारतात 271 दिवस हवामानाच्या तीव्र घटना म्हणजे एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स झालेले आहेत. आणि त्यामध्ये 2900हून अधिक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. भारताने आपल्या 4 जैवविविधतेच्या हॉटस्पॉट्समध्ये 90% क्षेत्र हे गमावलेलं ऑलरेडी आहे. ही आपली आकडेवारी आजच्या काळात आपल्याला दिसून येते. आणि मग आपल्याला हा प्रश्न पडतो का सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय आणि विकास म्हणजे काय आणि विकास हा कोणाच्या पाठीवर आपण करत आहोत. कारण पेसा क्षेत्र आणि मी विशेष करून हे मला सांगण्याचं असं वाटतं की पेसा क्षेत्रचा मॅप तुम्ही घेतला, त्याच्यावर आदिवासी लोकांचं पॉप्युलेशन घेतलं आणि त्याच्यावर मिनरल्सचं पॉप्युलेशन घेतलं, तर ते एकच क्षेत्र आपल्याला दिसून येतं, म्हणजे मिनरल्स.
मिनरल्स, हो, बरोबर.
तर एकच क्षेत्र येते आणि तिकडेच आपल्या wild life sanctuaries, national parks पण आहेत आणि त्याच्यामुळे काय लोकांशी बरोबर होतंय तो पण एक दुसरा प्रश्न आहे. तर म्हणून हे कायदे आपल्याला माहिती असणं, शहरी लोकांना माहिती असणं आणि हे काय करतायत हे कायदे लोकांबरोबर हे माहिती असणं खूप महत्वाचं आहे. माझा पहिला प्रश्न हाच होता की सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय? आता मी आणखीन एक आकडेवारी तुम्हाला शेअर करते. 14 मार्च 2012 रोजी दक्षिण भारतातील केमफॅब अल्कलीज या केमिकल कंपनीच्या मुख्य गेटजवळ 53 वर्षाच्या एका शेतकऱ्याला हल्लेखोरांनी मारहाण केली आणि चाकूने वार केला. का? कारण कंपनी हजार्डस केमिकल्स शेतात सोडत होती आणि तो विचारत होता की का करताय तुम्ही. दुसरं, ओडिसामध्ये JSW समूहाने आखलेला स्टील प्रकल्प याचा विरोध केल्याबद्दल 60 लोकांना अटक केली. पुरोगामी महाराष्ट्रात काय चाललंय हे उल्काताई आपल्याला सांगू शकतील. तर हे जे एन्व्हायरमेंट डिफेंडर्स आपण म्हणतो, जे शेतकरी आहेत, छोटे समूह आहेत, ज्यांचे डायरेक्टली अफेक्ट होतोय ह्या सगळ्या विकासाच्या प्रश्नामुळे, त्यांच्याबरोबर काय चाललेलं आहे हे जाणून घेणं हे खूप महत्वाचं आहे. आणि देशहिताच्या नावावर त्यांच्याशी कसले व्यवहार केले जात आहेत हे पण आपण ओळखून घेणं हे खूप महत्वाचं आहे. तेच मी पुढे म्हणते की 2022 मध्ये आशिया पॅसिफिकमध्ये इतर कोणत्याही देशांपेक्षा जास्त भारताच्या पर्यावरण रक्षकांवर जास्त हल्ले झालेले आहेत. एशिया पॅसिफिक टोटल आपण जर बघितलं तर भारताच्या मानाने हे सगळ्या देशांमध्ये कमी हल्ले झालेत लोकांवर. आता ही परिस्थिती आहे आणि मग आपण आता कायदे बघू. हवा, पाणी, जमीन, माती, जंगल, जैवविविधता ह्यांच्या संरक्षणासाठी आपल्याकडे सुमारे 10 कायदे आहेत आणि त्याला लागून वेगवेगळे दुसरे कायदे पण आहेत. एक कायदा आहे ज्याने जी न्यायाधिकरण जे ट्रायब्युनल आहे, स्पेशल ट्रायब्युनल आहे फक्त एन्व्हायरमेंटल इश्यूजसाठी डिस्कस करणं आणि त्याच्यावर केसेस NGT act बघतं. एक तो कायदा आहे. मग विकासात्मक प्रकल्पांचे सर्वकष मूल्यमापन करणारा कायदा आहे, म्हणजे एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट. त्याच्या अंतर्गत आहे एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट नोटिफिकेशन. मग आपल्याकडे जनहित याचिका आहे, हां, जी पण आपल्यासाठी खूप मोठी संसाधनाची टूल, लीगल टूल असं आपल्याकडे आहे. आणि हे कायदे मुळातच जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांनी केलेली चळवळ, त्यांनी लढून आणलेले हे कायदे आपण म्हणू शकतो. आणि काही तत्व आहेत, ह्या स्ट्रगल्समधून जे तत्व निघून आलेले आहेत ते हे कायदे त्या तत्वांवर हे कायदे बनलेले आहेत. तर ते काय आहेत की पीडित पक्ष कोण? तर ॲक्च्युली आपण जर बघितलं एन्व्हायरमेंटल ज्युरिस्प्रुडन्समध्ये तर पीडित पक्ष एक व्यक्ती ज्याच्यावर काही परिणाम झालेला आहे किंवा ज्याच्यावर हल्ला झालेला आहे तो जाऊन न्यायालयासमोर न्याय मागू शकतो. पण आपल्या एन्व्हायरमेंटल ज्युरिस्प्रुडन्समध्ये मला जर उल्काताईंच्या क्षेत्रात मला दिसतंय की काहीतरी होतंय तिकडे, पर्यावरणाशी काहीतरी खेळवाड केला जातो, तर मी पण कोर्टात जाऊ शकते. अशी तरतूद आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आणि आपल्या कोर्टाने आपल्याला दिलेली आहे. काही प्रिन्सिपल्स आहेत. काय? निरपेक्ष दायित्व, ॲब्सोल्यूट लायबिलिटी, पॉल्युटर्स जे पॉल्यूट करणारे आहेत त्यांच्यावर, प्रदूषक देयक म्हणजे पॉल्युटर पेज, प्रिकॉशनरी प्रिन्सिपल, खबरदारीचं तत्व, अशी कायद्यांची जे आंतरराष्ट्रीय प्रिन्सिपल्स आहेत ते आपल्या कायद्यांमध्ये दडलेले आहेत. काही डॉक्ट्रिन्स आहेत, सिद्धांत आहेत. पब्लिक ट्रस्ट डॉक्ट्रिन, लोकांचा विश्वासाचा डॉक्ट्रिन, आणि शाश्वत विकासाचा आपण जे बोलतोय सस्टेनेबल डेव्हलपमेंट, हे डॉक्ट्रिन्स आहेत. आणि विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने संविधानाचा जो कलम 21 आहे, म्हणजे जगण्याचा मूलभूत अधिकार, या अधिकारात निरोगी वातावरण जगण्याचा अधिकार, स्वच्छ पर्यावरणाचा अधिकार, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा अधिकार, प्रदूषणमुक्त वातावरणाचा अधिकार, ह्याचा सगळा समावेश हा राईट टू लाईफमध्ये वेगवेगळ्या जजमेंट्समधून केलेला आहे. तर हे पुरोगामी कायदे असताना, सिद्धांत असताना, तत्व असताना का अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे जी मी आधीच्या आकडेवाऱ्यांवर सांगितली? का होत आहे असं?
आणि मुळातच मग आपण लोकशाही आणि तिच्या कार्यपद्धतीकडे वळण्याचं मग खूप मोठं हे आव्हान आहे आपल्यासमोर. मी दोनच कायद्यांविषयी थोडंसं ब्रीफली बोलेन, कारण माझ्या आधी आलेल्या वक्त्यांनी खूप सुंदर धोरणं कशी होत आहेत त्याच्यावर बोललेले आहेत. पण आपण EIA, environmental impact assessment बद्दल बोलूया, जे कोविडच्या काळात संशोधनासाठी आपल्यासमोर आणलं होतं. ही जी नोटिफिकेशन आहे, EIA notification, ते काय आहे मुळातच? तर प्रदूषणाची शक्यता आपण रोखली पाहिजे, प्रिकॉशनरी प्रिन्सिपल, आणि ती ओळखण्याची गरज आहे, जेणेकरून आपण नंतर ते स्वच्छ करण्यासाठी जी वेळ, जे पैसे आणि इतर संसाधनं खर्च करतो ते होणार नाही. This is what precautionary principle means. पण काय झालेलं आहे ह्या नोटिफिकेशनबद्दल, आणि हे ह्याच सरकारचं नाही आहे, कोणतंही सरकार ह्याच्या पुढेही आलं तरी पर्यावरणाचा प्रश्न जो आहे तो मागेच राहणार आहे अशी गॅरंटी आहे. तर काय करत आहेत, अनेक नोटिफिकेशन ह्या नोटिफिकेशनच्या अंतर्गत काढून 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 जो मूळ त्या अधिसूचनाचं आपण म्हणू शकतो की जो मूळ प्रिन्सिपल होतं ते डायल्यूट करत करत आलेलं आहे. आणि हे जे नोटिफिकेशन काढण्यात आलं ते एक फायनल कंपायलेशन होतं ह्या सगळ्या नोटिफिकेशनचं. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पोस्ट फॅक्टो क्लिअरन्स, म्हणजे ह्या तरतुदीत जर आपण प्रिकॉशनरी प्रिन्सिपल पाहिलं ते कम्प्लिटली धुवून काढायचं ही तरतूद आहे. म्हणजे मी इंडस्ट्री बांधणार आणि त्याच्यानंतर मला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळणार. दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं, लोकशाही, सार्वजनिक सल्लामसलत, पब्लिक कन्सल्टेशन. पब्लिक कन्सल्टेशन व्हायला नोटीस पिरियड असतो. हा नोटीस पिरियड न्यायालयाने सांगितलं आहे 3 महिन्याचा असायला पाहिजे. कारण नोटीस एकतर म्हणजे आपल्याला माहिती आहे की नोटीस आणि नोटिफिकेशन्स आणि त्याच्यातले कायद्याचे काय प्रोव्हिजन्स आहेत ते कळण्यातच आपल्याला कितीतरी वेळ जातो. तर म्हणून 3 महिन्याचा कालावधी राहिला पाहिजे. पण ह्याचा कालावधी कमी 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 करण्यात जास्त आणि जास्त भर दिलेली आहे सगळ्या सरकारांनी.
जमिनीवर काय सिच्युएशन आहे पब्लिक कन्सल्टेशनची, ती उल्काताई खूपच चांगले सांगू शकतील तुम्हाला, मला काही सांगायची गरज नाही आहे. पण आपण स्वतः बघा, शहरी भागात जर बघायला गेलो तर आपल्याला आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे की हे इन्फॉर्मेशन आपल्याला कुठे, कोणची वेबसाईट आहे किंवा कुठे जायचं हे इन्फॉर्मेशन, की आमच्या आजूबाजूला काय प्रकल्प येत आहेत हे आपल्याला माहिती आहे का? किती जणांना माहिती आहे की ह्या प्रकल्पांसाठी EIA लागतो किंवा नाही लागत? नाही माहीत आपल्याला. प्रोसिजर काय आहे पब्लिक कन्सल्टेशनचं, आपण त्याच्यात सहभागी होऊ शकतो का? ह्या ज्या सगळ्या तरतुदी आहेत त्या हळूहळू एकतर म्हणजे इन्फॉर्मेशन पण, जे information RTI without RTI public वेबसाईट्सवर available पाहिजे तेच नाही आहे. आज मी जर जाऊन एक नोटिफिकेशन वाचलं आणि मी उद्या ते सेम नोटिफिकेशन वाचायचा प्रयत्न केला तर ते निघून जातं. तर अशा गोष्टी चाललेल्या आहेत. दुसरं म्हणजे जे वनहक्क कायद्याच्या बरोबर जो कायदा आहे वनसंवर्धन कायदा. वनसंवर्धन कायदा का होता की वन जमीन जर आपल्याला प्रकल्पांसाठी वापरायची आहे तर त्याच्यासाठी एक सायंटिफिक ऑब्जेक्टिव्ह मेथडॉलॉजी असायला पाहिजे. वन जमिनीवर कोण राहतं, त्याला जर आपण वन जमीन काढून घेतली प्रकल्पासाठी तर पर्यावरणाला काय हानी होईल, ह्याचा एक प्रोसिजर की डिसिजन मेकिंगसाठी सोपं हे व्हावं की करावा की प्रकल्प यावा किंवा न यावा, ह्याच्यासाठी हा कायदा होता. आणि ह्याच्यात त्यांनी पूर्णपणे बदल केलेला आहे. तो बदल कसला की खूप साऱ्या वन जमिनी ह्या कायद्यामध्ये आता येतच नाहीत, त्या वगळून टाकलेल्या आहेत. आणि खूप सारे प्रोजेक्ट्स हे पण फॉरेस्ट क्लिअरन्स त्यांना नाही लागणार. आणि हे का धोकादायक आहे ते आपल्याला माहिती आहे, कारण ट्रायबल सगळ्यात जास्त आदिवासी लोक आणि भटकी जमाती किंवा पॅस्टोरलिस्ट हे ह्या वन जमिनीवर कम्प्लिटली निर्भर आहे. आणि त्यांचं जर डिसिजन मेकिंग पॉवर तुम्ही काढून घेताय ह्या जंगलांवरती तर कसली लोकशाही?
आणि आपलं पण पॉवर काढून घेतलेलं आहे, कारण वेबसाईटवर हे इन्फॉर्मेशन आता अवेलेबल नाही आहे. तर काय फॉरेस्ट क्लिअरन्स होणार आहे, कुठे फॉरेस्ट क्लिअरन्स होणार आहे, किती फॉरेस्ट क्लिअरन्स होणार आहे, ह्याबद्दल जे आम्ही आमच्यासारखे लोक बसून वेबसाईट्स शोधत होतो त्यांना पण आता ना RTI ना वेबसाईट, कोणाकडे जावं आणि सारखं न्यायालयाकडे वळावं का? आणि न्यायालयाकडे गेलो तरीही कोणत्या प्रकारचे वर्डिक्ट्स येत आहेत हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर काही प्रश्न आहेत माझे की अर्थातच लोकशाहीचे मूल्य जे ह्या कायद्यांमध्ये होते ते अजून आहेत का नाही आहेत, हा प्रश्न मला खूप गंभीरतेने जाणवतोय. आपण ह्या प्रशासनात खऱ्या अर्थाने सहभागी होत आहोत का नाही, किंवा हे काम आपण पर्यावरण रक्षकांना दिलं आहे का? कारण पर्यावरण रक्षकांवर जे हल्ले आत्ता होत आहेत त्याचा सुमार नाही आहे. कसं बोलावं, काय बोलावं, कुठे बोलावं हे पण आम्हाला खूप विचार करून बोलावं लागतं. आणि ही मांडणी करून आज मी थांबते. मी जास्त डिटेल्समध्ये नाही गेले कारण खूप टेक्निकल हे आहेत, पण लोकशाही मूल्य जे खूप स्ट्रगल्स आणि खूप लढ्यातून लोकशाही मूल्य जे आपण ह्या कायद्यांमध्ये टाकलेले होते तेच आता नाहीसे होत आहेत. आणि आपण कसं पार्टिसिपेट करावं ही जी स्पेस आहे ती पण हळूहळू श्रिंक होत आहे. पण जास्तीत जास्त लोक आपल्याला जे ग्राउंडवर दिसतात ते लढत आहेत आणि आपण कसं मग ह्यांच्याबरोबर लढावं, आपल्या स्किल्स कसे आपण वापरावे हे आपण शहरी लोकांनी खरोखर एक मला वाटतं अभ्यास करायला पाहिजे. एन्व्हायरमेंट डिफेंडर्स हे फक्त एन्व्हायरमेंट डिफेंडर्सचंच काम आहे का? आणि तिसरं म्हणजे स्ट्रॅटेजिक आणि डिफेन्स पर्पजेस म्हणजे काय, आणि नॅशनल इम्पॉर्टन्स आणि नॅशनल काय त्याला म्हणतात, देशाच्या हिताचे कार्यक्रम हे काय आहेत, ह्याचा जर आपण थोडासा जास्त विचार केला, डीप विचार केला तर आपल्याला कळतंय की ॲक्च्युली हे जे एन्व्हायरमेंट डिफेंडर्स आहेत किंवा शेतकरी आहेत किंवा आदिवासी आहेत हे ॲक्च्युली नॅशनल इम्पॉर्टन्सचे मुद्दे घेऊन आज लढत आहेत आपल्यासाठी. तर it's very important की ह्या कायद्यांचं आपण थोडंसं जास्त अभ्यास करण्याची गरज आहे आणि ते म्हणून मी थांबवते. Thank you.